चोपडा तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध, सत्रासेन ते देवझिरी पयत आदिवासी परिसरात पाचशे चौतीस कोटी रुपयांचा बंफर निधी, माजी आमदार चंद्रकांत सोनवणे. चोपडा विधानसभा आदिवासी बहुल असल्याने आदिवासी बांधवांच्या शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक उत्थानासाठी आपण कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी वैजापूर येथे मुलींसाठी साडे चौदा कोटी रुपयांचे वसतिगृहाच्या भूमिपूजन प्रसंगी केले. आमदार लताताई सोनवणे यांच्या माध्यमातून पाचशे चौतीस कोटी रुपयांचा निधी मिळाला असून चोपडा तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. अठरा रोजी सकाळी अकरा वाजता वैजापूर येथील साडे चौदा कोटी रुपयांच्या वसतिगृहाच्या भूमिपूजनप्रसंगी शासकीय आश्रम शाळेच्या प्रांगणात आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित कार्यक्रमात बोलताना पुढे सांगितले की, सातपुड्याच्या दऱ्या खोऱ्यात राहणाऱ्या माझ्या आदिवासी बांधवांच्या शिक्षणासाठी उत्तम सोयी उपलब्ध करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या निवासासाठी, अभ्यासाठी उत्तम दर्जाच्या सोयीयुक्त वसतिगृहाची निर्मिती तसेच शेतीसाठी पाणी उपलब्ध व्हावे म्हणून अनेर नदीवर ठिकठिकाणी एकवीस कोटी रुपयांचे साठवण बंधारे, तर दळणवळणाच्या जलद सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून दोनशे दहा कोटी रुपयांचे निमगव्हाण ते वैजापूर तेहतीस किलोमीटर रस्त्याचे कॉक्रिटीकरण करणे, तसेच दोनशे आठ कोटीचे बुधगाव ते खामखेडा फाटा अठ्ठावीस किलोमीटर रस्त्याचे कॉक्रिटीकरण करणे, दहा कोटींचा कजाणे ते धवली दरम्यान अनेर नदीवर पूल बांधकाम, वैजापूर येथे चौदा पूर्णांक पन्नास शतांश कोटीची नवीन आश्रमशाळा, तसेच एकवीस कोटीचा खामखेडा फाटा ते देवझिरी पयत रस्ता सुधारणा अशा मोठ्या कामांचा समावेश आहे. तर शेतीसाठी बारमाही पाणी उपलब्ध राहील असे महत्वाकांक्षी प्रकल्प हंड्या कुंड्या धरणाच्या मंजुरीचे काम हे अंतिम टप्प्यात असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी तहसीलदार भाऊसाहेब थोरात, आर एफ ओ समाधान सोनवणे, कावेरी कमलाकर मॅडम, विकास भाऊ पाटील, रावसाहेब पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती शिवराज पाटील, विजय पाटील, किरण देवराज, कैलास बाविस्कर, बबलू पालिवाल, संजय शिरसाट, प्रताप पावरा, लालबाई प्रताप पावरा, सरपंच मेलाने, वैजापूर सरपंच दप्तरसिंग भाऊ, प्रल्हाद पाडवी सरपंच बोरमळी, धर्मसिंग बारेला सरपंच बोरागंटी, अलका बारेला सरपंच करजाने, दिनेश बारेला सरपंच उमरटी, पंडित कोळी, नाना महाराज, नकुल पवरा, बबलू बारेला, लालू बारेला, अनिल पावरा, ताराचंद पाडवी, P R Mali sir, Kunal Patil, Gopal Chaudhari, Ganesh Patil, Sachin Mahajan Shete sir, Lokesh Kabra, Pandit Koli, Dasharath Baviskar, Shyam Patil, Valmik Baviskar sarpanch, Gopal Devraj, Vikas Barela, Sandeep Sonawane, Arun Baviskar, Pravin Baviskar, Shivaji Koli, Suresh Koli, Nitin Koli, Gopal Patil, Dnyaneshwar Koli, Shivlal Bhau, Gulab Koli, Mukesh Koli, मुख्याध्यापक एस आर देवराज, देवीदास पाटील आदी उपस्थित होते.